वेलचीच्या स्वादाचे आतपर्यंत पाक गेलेले, तुपात एकसारखे खमंग तळलेले खव्याचे मौसूद गुलाबजाम आवडत नाहीत अशी व्यक्ती सापडणं अवघडच असेल. सध्याच्या इन्स्टंटच्या काळात तसं खव्याचे गुलाबजाम करणं कमीच झालं आहे, पण खरंच सांगते, असे खव्याचे मस्त गुलाबजाम करणं खूप सोपं आहे. चला बघूया माझी खास पद्धत. हॅलो फ्रेंड्स, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. खव्याचे गुलाबजाम करण्यासाठी एक खास कृती आपण करू. 50 ग्रॅम बारीक रव्यात मावेल एवढं दूध घालून मिक्स करू. रवा जस्ट पातळसर होईपर्यंत आपण त्यात दूध घातलंय. एवढ्या रव्यात 90 ml दूध बसलंय. हे बघा, रवा आता एवढा पातळ आहे. आता रवा 2 तास झाकून ठेवू. आपण रवा झाकून ठेवला होता, त्याला 2 तास झालेत. हे बघा, रवा आता आधीपेक्षा थोडा घट्टसर झाला आहे. परातीत 400 ग्रॅम किसलेला खवा घेऊ. हा घरी दूध आटवून केलेला खवा आहे. दुधाचा खवा कसा करायचा याचा व्हिडिओ मी आधीच दाखवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आधी खव्यात भिजवलेला रवा घालू, चिमूटभर सोडा घालू, त्यावर हा पिटुकला चमचाभर पाणी घालू. पाण्यामुळे सोडा ॲक्टिवेट होतो. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. खवा जितका कोरडा असेल त्याप्रमाणे त्यात रव्याचं मिश्रण घाला. जर खवा आधीच पातळ असेल तर त्यात जास्त मिश्रण मावणार नाही. मी हा खवा भरपूर परतून घट्टसर केलेला आहे, त्यामुळे यात हे सगळं मिश्रण मावलं आहे. तुम्ही हे मिश्रण भिजवताना किती घट्ट आहे हे पहा. आता आपण खवा भरपूर मळून घेऊया. खवा जितका जास्त मळला जाईल तितके गुलाबजाम सॉफ्ट होतील. दुधात भिजवलेला रवा वापरल्यामुळे मिश्रणाला बाइंडिंग येतो, त्यामुळे गुलाबजाम अजिबात फुटत नाहीत. आणि रवा एक तर मोजक्या प्रमाणात आहे आणि तोही दुधात भिजवून वापरल्यामुळे गुलाबजाम छान सॉफ्ट होतात. रवा आणि दुधाचं मिश्रण वापरताना चिमूटभर सोडा नक्की वापरा, त्यामुळे गुलाबजाम हलके व्हायला मदत होते. खव्याचा गोळा छान एकसंध मळला गेलाय, तो आपण झाकून ठेवू. रवा खवा मुरतोय तोपर्यंत आपण पाक करून घेऊ. पातेल्यात 2.5-3 वाट्या साखर घालू. साखरेच्या पाऊणपट पाणी घालून मध्यम गॅसवर पाक उकळायला ठेवू. एकीकडे छोट्या खलबत्त्यात 5-6 वेलची कुटून घेऊ. मराठी पद्धतीत आपण नेहमी अशा पदार्थात वेलची पावडर घालतो, पण अशी अख्खी वेलची कुटून घातल्यावर वेलचीचा स्वाद जास्त खुलून येतो असं आजकाल मला जाणवतं. आता वेलची पाकात घालून पाक तयार होऊ देऊ. गुलाबजामसाठी एक तारीपेक्षा जस्ट अलीकडचा पाक बरोबर होतो. साखर विरघळून पाकाला उकळी आली की 2-3 मिनिट पाक उकळू देऊन गॅस बंद करायचा. थंड झाल्यावर हा पाक बराच घट्ट होतो. पाक तयार आहे. आता गॅस बंद करू.
हे पहा, खवा असा इतका घट्टसर पाहिजे. खव्यातला छोटा गोळा घेऊन खूप मळून असा एकसंध गोल वळून घेऊ. याला अजिबात तडे जायला नकोत. माझी आई माझ्या लहानपणी असे थोडे लांबट गुलाबजाम करायची. मला असे गुलाबजाम जास्त आवडतात. साधारण 10-12 गुलाबजाम वळून झाल्यावर आपण ते तळून घेऊ. तापलेल्या तुपात आधी छोटासा गुलाबजाम घालू. गोळा असा वर आला म्हणजे तूप तापलंय. हा गुलाबजाम लालसर तळून झाल्यावर आपण तुपात 4-5 गुलाबजाम सोडू. आत्ता आपण गॅस मंद ठेवलाय. गुलाबजामला डायरेक्ट झारा न लावता तूप ढवळायचं. गुलाबजामचं मिश्रण जेव्हा परफेक्ट होतं तेव्हा तुपात घातल्यावर गुलाबजाम असे फुगतात आणि नंतर पाकात घातल्यावरही परत त्यात पाक शोषला जाऊन फुगतात. त्यामुळे वळताना गुलाबजाम फार मोठे न करता असे मध्यम आकाराचे केलेले बरोबर होतात. आज मी गुलाबजाम तळण्यासाठी तूप वापरलं आहे. तुपात तळलेले गुलाबजाम खूप छान लागतात, पण त्याऐवजी अर्ध तूप अर्ध तेल किंवा एखादी वाटी तूप आणि 2 वाट्या तेल असं प्रमाणही घेऊ शकता. व्यवस्थित निथळलेले गुलाबजाम लगेच पाकात घालू. याच पद्धतीने सगळे गुलाबजाम करून गरम पाकात घालून घेऊ. तसे तर गुलाबजाम लगेचही खाता येतात, पण 8-10 तास मुरलेले गुलाबजाम मस्त लागतात. पाहिजे तर पाकात थोडं गुलाब पाणीही घालू शकता. गुलाब पाण्याच्या फ्लेवरचे गुलाबजामही मस्त लागतात. आपले अगदी सोप्या पद्धतीने केलेले खव्याचे गुलाबजाम तयार आहेत. हे बघा, गुलाबजाम 8-10 तास पाकात मुरल्यावर त्यात असा आतपर्यंत गेलाय पाक. एवढ्या प्रमाणात 30-35 गुलाबजाम तयार झालेत. खव्याचे गुलाबजाम परफेक्ट व्हावेत म्हणून कांचन बापट रेसिपीजच्या या काही खास टिप्स लक्षात ठेवा. गुलाबजामसाठी खवा घेताना खात्रीच्या दुकानातून घ्या, नाहीतर घरीही खवा करू शकता. खवा किती ओलसर आहे त्याप्रमाणे त्यात रवा आणि दुधाची पेस्ट घाला. रवा जर प्रमाणापेक्षा जास्त झाला तर गुलाबजाम कडक होऊ शकतात. सोडा यापेक्षा जास्त घालू नका. सोडा जास्त झाला तर गुलाबजाम तूप जास्त पितात आणि ते तुपात पसरूही शकतात. खव्याचं मिश्रण भरपूर मळून खवा छान मऊ होऊ द्या. अशा भरपूर मळलेल्या खव्याचे गुलाबजाम छान सॉफ्ट आणि हलके होतात. गुलाबजाम तळण्याआधी एक छोटासा गुलाबजाम करून तळून पहा. मिश्रण जर तुपात पसरलं तर खव्यात थोडं अजून रव्याचं घट्टसर मिश्रण घाला. ते नसेल तर थोडंसं कॉर्नफ्लोअर घालू शकता. आणि जर गुलाबजाम जास्त कडक वाटला तर किंचित सोडा आणि एखादा टेबलस्पून दही घालून खवा मळून घेऊन गुलाबजाम करा. गुलाबजामसाठी फार पातळ पाक केला तर गुलाबजामला पाहिजे ती चव येणार नाही.
आणि फार घट्ट पाक केला तर तो गुलाबजामच्या आत शिरणार नाही. त्यामुळे गुलाबजामसाठी एकतारी पाक होण्याच्या थोडा आधीच्या स्टेजचा पाक करा. हे नाही समजलं तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मधापेक्षा पातळ पाक करा. थंड झाल्यावर तो अजून घट्टसर होतो. गुलाबजाम एक दिवस आधी करून ठेवले तर दुसऱ्या दिवशी जास्त चांगले लागतात. गुलाबजाम कडक झाल्यामुळे पाक शिरतच नाही आहे असं वाटलं तर गुलाबजाम सकट पाक गरम करा आणि 3-4 मिनिट मंद गॅसवर राहू द्या. गुलाबजाम कडक झाले तरच असं करा बरं का. गुलाबजाम पाकात घालताना पाक चांगला गरम असायला पाहिजे. रेसिपीप्रमाणे गुलाबजाम करा आणि मला सांगा कसे झाले ते. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!